चला तर मग आता व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. तर मुलांचा टिफिन बनवल्यानंतर मी पीठ भिजवून घेतलं आणि हे सकाळचे भांडे पडले होते माझे टिफिन बनवल्यानंतरचे, ते पण मी घासून घेतले आणि आता ते मी पूर्ण या टोपलीमध्ये टाकत आहे. नंतर मी हे बघा, हे त्या दिवशी आणलं होतं मी सॉफ्ट टच म्हणून लिक्विड, ते कपडे पिळायचं, तर ते मी आज वापरत आहे. म्हटलं तुम्हाला पण सांगते कसं आहे म्हणून. नंतर ते मी टाकलं आणि कपडे पिळायला पण त्याचा स्मेल एवढा छान होता ना, म्हणजे मी आधी कम्फर्ट वापरत होती, पण कम्फर्टपेक्षा तर मला याचा स्मेल खूप आवडला कपड्यांसाठी. म्हणजे कपड्यांना असा सायलेंट स्मेल येत आहे त्याचा आणि कपडे पिळल्यानंतरही वाळल्यानंतरही खूप छान स्मेल होता. नंतर हे बघा, मी बेडशीट वगैरे आवरून घेतली. खूप अस्ताव्यस्त झाली होती, मग ती आवरून घेतली. नंतर इकडे स्वयंपाकाला लागली मी. तर कुकरमध्ये वरण लावलं होतं मी. नंतर इकडे वरण शिजत आहे आणि एका साईडला माझ्या चपात्या पण झाल्या आहे पूर्ण. आता हे लास्टवाली चपाती आहे. बघा, माझ्या चपात्या पूर्ण झाल्या. नंतर त्याच गरम तव्यावर मी या मिरच्या होत्या ह्या थोड्या स्वच्छ धुवून त्याला कापून घेतल्या मध्यातून आणि त्या तव्यावर फ्राय केल्या आहेत, कारण त्या तिखट नाही आहे, छान लागता. त्याला मस्त तेल टाकून भाजून घेतल्यानंतर मी त्याच्यात मीठ टाकलं आणि त्याला एक म्हणजे परतून घेतलं आणि नंतर काढून घेतलं. तिखट नसताना तर खायला वरणासोबत तर छान लागतं तोंडी लावायला. माझ्या घरी मी नेहमीच ह्या बनवत असते. आणि दुसरी भाजी काही नसली तर म्हणजे मिरचीच भरपूर होते त्याच्यासोबत खायला तोंडी लावायला. नंतर माझ्याकडे हे लाल मिरची पण चटणी होती लाल मिरचीची, ते पण मी फ्राय करून घेतली. तिच्या पप्पाला खूप आवडते म्हणून ते पण मी करून घेतली आहे फ्राय. नंतर मी इकडे थोडे माझे कामं राहिले होते ते करायला घेतले. त्या दिवशी किराणा आणला तर तो भरायचा राहिला होता. म्हणजे मी आता पटापट डब्यांमध्ये ते भरून घेते. एक साखर होती, नंतर माझा डेलीचा वापरायचा साखरचा डबा त्याच्यातही मी टाकून घेतली. नंतर शेंगदाणे आणले होते, तुरीची डाळ होती, गूळ होता आणि बरंच सामान होतं. असं मी पूर्ण त्याच्यामध्ये टाकून घेतलं. ते डबे व्यवस्थित पुसून घेतले. नंतर मग त्याला हात लागत नाही किती किती दिवस. जेव्हा सामान संपते तेव्हाच आपण त्यांना काढतो आणि तेव्हाच ते व्यवस्थित पुसून वगैरे सामान भरून ठेवतो त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी हे सामान त्याच्यामध्ये टाकलं बघा. आता म्हटलं किराणा आणलाच आहे आणि डब्यामध्ये भरलाच आहे तर आपली रॅक पण व्यवस्थित पुसून ठेवून दिली आहे मी. त्याच्यामध्ये आपले पेपर ठेवून दिले आणि नंतर त्याच्यामध्ये एक एक करून डबे पण ठेवत आहे मी. तुम्हाला जर माझे असे डेली व्लॉग बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय. इथंच व्हिडिओला एंड करते.